नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्व शेतकऱ्यांना एक अपडेट द्यायची होती की राज्य शासनाने जिवंत सातबारा मोहीम ही हाती घेतलेली आहे. आता जिवंत सातबारा मोहीम म्हणजे नेमकं काय, हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण आता देणार आहोत की जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. जिवंत सातबारा मोहीम म्हणजे ज्यांचे सातबारे सध्या मयत आहेत त्यांना जिवंत करणं, म्हणजे आपल्या भाषेतून असं म्हणावं लागेल. मग आता जे सातबारे मयत आहेत याचा अर्थ काय आणि त्याला जिवंत कसं करायचं याचा अर्थ काय, हे सर्वांनाच एक पडलेला प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं पूर्ण सखोल माहिती आपण आज देणार आहोत आणि त्याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्या, कारण ही मोहीम शासनामार्फत मोफत आहे. त्याला कुणाला पैसे द्यायची गरज नाही, तलाट्याला पैसे द्यायची गरज नाही, तहसीलदारला द्यायची गरज नाही, कुठं जायची गरज नाही. त्यामुळे हे एक थोड्या खर्चात होणारा जिवंत सातबारा आहे. आता मयत सातबारा म्हणजे काय? समजा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती मयत झाली आहे आणि त्या मयत व्यक्तीच्या नावावर जमीन आहे. कुटुंबकर्ता जर मेला, मयत झाला किंवा घरातली एखादी व्यक्ती मेली, मयत झाली, तर त्यांच्या नावावर जो सातबारा असतो तो सातबारा त्यांच्याच नावावर राहतो. त्याचे परत वारसांना घरातले जितके वारस करून परत वारसाच्या नोंदी ओढून पुढची प्रोसेस आजपर्यंत तलाट्यामार्फत केली जात होती. परंतु मित्रांनो, शासनाने आता एक मोहीम आणली आहे आणि ह्या मोहीमचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्या. ही मोहीम चालू झालेली आहे. तुम्ही स्वतः तुमच्या गावातील तलाट्याची भेट घेऊन या मोहिमेचा लाभ घेऊ शकता. ज्याच्या नावावर शेत आहे आणि तो जर माणूस मयत असेल तर त्याचे जितके वारस आहेत त्याचं वारस प्रमाणपत्र तुम्ही गावातल्या तलाठी, गावातल्या सरपंच, ग्रामसेवक अथवा पोलीस पाटलाकडून वारस घ्यायचे आणि वारस घेऊन म्हणजे आपल्या ग्रामपंचायतकडे जा, तुम्ही वारसा प्रमाणपत्र काढा आणि 100 रुपयाचा स्टॅम्प ज्या व्यक्तीच्या नावावर शेत करायचा आहे, म्हणजे तो आता कसा आहे विषय कसा येतो इथं, घरात जर 5 ते 6 जण जर वारस असतील, मयत व्यक्तीचा मुलगा, मयत व्यक्तीची पत्नी, मयत व्यक्तीचे मुली या वारस लागतील. त्या मयत व्यक्तीचा मृत्यूचा दाखला, 100 रुपयाचा स्टॅम्प मयत व्यक्तीच्या नंतर जो त्याची पत्नी आहे त्याच्या पत्नीच्या नावावर पण घेतला तरी चालतंय 100चा स्टॅम्प. त्याला आपण ग्रामपंचायतमधून काढलेलं वारसा प्रमाणपत्र जोडायचं, सर्वांचे आधार कार्ड जोडायचं आणि 100 रुपयाचा स्टॅम्प. हे सर्व कागदपत्र डॉक्युमेंट जोडून आपल्या तलाट्यापाशी द्यायचं. तलाठी तुम्हाला जो मयत व्यक्ती आहे त्या मयत व्यक्तीचं नाव हटवून घरातल्या जितके वारस आहेत संयुक्त सातबारा तयार करून देईल. म्हणजे मेलेल्या व्यक्तीचा जो सातबारा होता तो सातबारा जिवंत जितके व्यक्ती आहेत त्यांच्या नावावर होईल आणि तुम्हाला त्याचा फायदा हा होईल, भविष्यातला पीक विमा असेल, अनुदान असेल, त्याच्या नावावर कुठले कशाचं बिल यायचं असेल, शेतीचा जो लाभ असतो शासनाचा तो लाभ मयत व्यक्तीला पोचत नाही. त्यामुळं या सर्व गोष्टी केल्यानंतर जे खाली वारस लागतात त्या वारसांना याचा फायदा होतो. आणि ही मोहीम आता चालू झालेली आहे. काय बिगर खर्ची, काय कुणाला पैसे द्यायची गरज नाही, काही नाही. तलाट्याशी संपर्क साधा की आमच्या घरातला असा असा व्यक्ती मयत झाला आहे आणि मयत व्यक्तीचे नाव हटवून आम्हाला घरातल्या वारसाचे नावं घालायचे आहेत, तर तुम्हाला सर्व माहिती तो देईल आणि त्याप्रमाणे त्या माहितीप्रमाणे तुम्ही आपल्या सातबारा जो मयत आहे तो सातबारा जिवंत करता येईल. याला जिवंत सातबारा मोहीम म्हणतात. त्यामुळे ही मोहीम आता चालू झालेली आहे. आपल्या तलाट्याकडे जाऊन याबाबत तुम्ही अपडेट घेऊ शकता, पुढील कारवाई करून आपली नावं सातबाऱ्यावर घेऊ शकता. याचा लाभ सध्या चालू आहे. सर्व शेतकऱ्यांनी या मोहिमेचा लाभ घ्या, बिगर खर्चिक आहे. परत तुम्हाला कुठं खर्च करायची गरज नाही, काही नाही. अगोदर हे करायला पैसे द्यावे लागत होते, परंतु आता कुणाला पैसे द्यायची गरज नाही. त्यामुळं या मोहिमेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घेऊन ज्यांचं मयत व्यक्ती आहे त्यांच्या घरातील वारसा चढवून त्यांची नावे सातबाऱ्यावर लावून घेता येईल. याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा. धन्यवाद मित्रांनो.